या या या, बसा बसा मॅडम बसा. तुम्ही कुठं आला म्हणायचं?
आम्ही जनगणनेसाठी आलेलो.
हा.
रेड्याचं नाव काय तुमचं?
रेड्याचं नाव अजून मॅडम ठेवायचं आहे. बारसा आहे उद्या परवा दिवशीला.
हाय होय?
हा मग जंगी बारसा आहे.
बर बर.
हाय हाय.
रेड्याची हत्ती?
रेड्याची आत्ती तिकडे उघडीला फिरती या. तिचा नवरा तिकडे गेला या वरती परवा दिवशी घर सोडून, त्याला हुडकायला गेली आहे ती.
हा.
होय होय.
बर बर. मग नाव काय ठेवणार आहे का?
नाव आता तुम्ही सुचवा एखादं, बघा कसं दिसतंय. हाय काय नाद करायला नाही. बघतो काय माणसं सांगतील ते ठेवायचं. आता काय शिपूट बघायची मागे, शिपूट शेप बघायची.
हम्म.
हाय काय शेप बघा कशी वर गेली.
हम्म. काय आणायचं दागिना?
दागिना तरी मॅडम रेड्याच्या आत्तीने कधी जवळजवळ एक कंडा आणा पाहिजे असा गळ्यात मोठा आहे मोठा, एक 20-30 तोळ्याची सोन्याची चीन तरी द्यायला पाहिजे.
हम्म. हा.
माझी तेवढी अपेक्षा आहे बघा. होय होय होय, द्याय पाहिजे.
जोरात आहे वाटतं बारसं मग.
जोरात. अहो 4-5 बकरी कापणार आहे मी.
हम्म.
नामकरण सोहळा असा झाला पाहिजे की नाही? हा हा, कसं आहे शिंगर पाड तिची बना, नाद करायला नाही बाकी.
हम्म.
हा, हा, हा.
आई बाबाच्या नावावर नाव ठेवा की मग.
आता तिच्या आईचं नाव काही तर हाय खरं, बाचं नाव आता बघायला पाहिजे.
हा.
इंजेक्शन काय होय मगऱ्या डॉक्टरने भरवले, आता कसं काय बाचं नाव
असं आहे होय.
असा विषय आहे ग. तरी पण बघतो जरा खुलासा करतो, माणसाने सांगतील नाव काय असेल ते.
हम्म, हम्म.
काय रे काय ठेवायचं नाव तुझं?
हा, हा.
बना असते.
त्याला शाळा शिकवणार आहे का?
शाळा त्याला मोठा इंजिनियर करणार आहे मी. होय होय, रेड्यांचा इंजिनियर होणार तो.
हम्म. हम्म.
होय होय होय, शर्यती टकरीत आवत वाढायला सगळीकडे एक नंबरला.
हम्म. हम्म.
कसा आहे मुंडकं बघायचं आहे काय? खाली बघ खाली बघ.
तू कुठल्या शाळेत घालणार आहे?
त्याला सदाबंद शाळेत घालायचं, सदाबंद शाळेत.
सगळा म्हणजे
होय, सदाबंद शाळेत घालायचा, नांगऱ्या बिंगऱ्या वाढायला सुट्टी द्यायची नाही.
ही कुठे आहे?
शाळा आहे तिकडे वरती डोंगरात बांधली या, तिकडे नेऊन त्याला शिकवणार आहे.
हम्म.
होय होय.
लगीन करणार आहे का?
लगीन नुसतं लगीन बघायचं वागायचं माझ्या भागात, आणि अशी हे लावणार, लाईन लावणार.
हम्म.
होय होय, रेडक्याच्या लाईन आणायच्या, ह्याला कुठली पसंत पडणार, संयमवर ठेवणार, संयमवर.
हम्म. हम्म.
कोणी रे इकडे बघ, संयमवर ठेवायचा काय? होय, संयमवर ठेवणार आणि मग लगीन लावणार येते. ए बागात धुडकू झाला पाहिजे तर बँड बाजा बरात ते सगळं सांगणार. इथं आसगाव मध्ये लगीन लावायचं.
हम्म.
होय होय होय, आवळा सावळा कावळा कुंभारने केलं की नाही गाढवाचं, तसं मी करणार रेड्याचं माझ्या.
हम्म. हम्म. उद्या बारसं कितीला आहे?
उद्या बारसा हाय या, सांज करून सकाळी या, करून टाकू बारसं तिची बना एकदा.
सांज करून सकाळी कसं यायचं?
होय ते होतंय तसं, तुम्ही तुमचं तुम्ही बघा ते, मी यायचं सांगितलं टायमिंग तुम्हाला. होय, नंतर म्हणाय नाही सांगितलंय मागितलंय.
हम्म.
बस रे खाली खाली बस.
जेवण कसलं आहे?
जेवण, अहो जेवण जर बघितलं का नाही, तुपातला आहे, तुपातली तुपातली सुग्रास.
हम्म.
होय, पेंड आहे, खडकी पेंड आहे, सगळं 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 मिळणार.
हम्म. आम्हाला रेड्याचा अवतार घेऊन यायला पाहिजे मग.
हा, रेड्याचा अवतार मॅडम तुम्ही कसं घेणार सांगा बघू.
मग आता गोळी पेंट घालणार म्हटल्यावर बारशाला जेवण.
हा, अहो हे रेड्यासाठी झाले. तुम्ही म्हणा की तुमच्यासाठी काय पाहिजे, तुमच्यासाठी पण असणार की जेवण, चांगलं जेवण आहे तुमच्यासाठी पण.
मग आता बारशाला आम्ही येणार म्हटल्यावर आम्हाला उपाशी घालवणार होय?
मग नाही नाही नाही, सत्ताचं जेवण सत्ता घेऊन यायचं, खायचं पोट भरून घरला जायचं, ते तर काय एवढं अपिली नाही.
हं.
होय होय होय. तर काय हसता ना काय? बस खाली, बस खाली, खाली बस की. हा, आणि काय विचार आहे तुमचं?
आणि काय नाही.
नाही ना ब?
चांगला मोठा करा, चांगल्या शाळेत घाला.
हा हा, त्या पहिल्या मॅडमने हे सांगितले, शाळेला असे शिकू नका नाही, गम बनवत नाही, EBCD तोंड पाठ, who are you, I am talking fucking सगळं शिकवणार.
हा. हा. हा.
ती जी बना होऊन जाऊन दे मग आपल्या डबल. चला, रामकृष्ण हरी.
चालतंय. हा. येऊ काय?
हा, या या तुम्ही या जरा बघ.
हा.